जोगे आणि भोगेची कथा, पितृपक्षाची अर्थपूर्ण लोककथा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आपली नाती चॅनलवर. इथे आम्ही घेऊन येतो तुमच्यासाठी जुनी लोककथा, दंतकथा आणि जीवनाला दिशा देणाऱ्या अर्थपूर्ण कथा. आजची कथा आहे जोगे आणि भोगेची कथा. एक अशी कथा जी आपल्याला पितृपक्ष, श्रद्धा, आस्था, विनम्रतेचे महत्त्व शिकवते. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. एकेकाळी जोगे आणि भोगे असे दोन भाऊ होते. दोघं वेगवेगळं राहत असले तरी एकमेकांवर फार प्रेम करत. जोगे श्रीमंत होता तर भोगे अतिशय गरीब. जोगेची पत्नी धनाचा गर्व बाळगत असे, पण भोग्याची पत्नी साध्या निरागस मनाची होती.
पितृपक्ष जवळ आला. जोगेच्या बायकोने त्याला पितराचं श्राद्ध करण्यास सांगितलं. जोगे मात्र ते व्यर्थाचं काम असल्याचं समजून टाळू लागला. त्यावर पत्नी म्हणाली, लोक काय म्हणतील, शिवाय ही संधी आहे आपल्या माहेरच्यांना बोलवण्याची. तुला त्रास नको वाटत असेल तर भोग्याची बायको मदत करेल. दुसऱ्या दिवशी भोग्याची पत्नी सकाळी लवकर आली. स्वयंपाक केला, सारे पक्वान्न बनवले आणि आपलं काम करून परत गेली. कारण तिलाही आपल्या घरी पितराचं तर्पण करायचं होतं. दुपार झाली, पितर पृथ्वीवर आले. सर्वप्रथम ते जोग्याच्या घरी गेले. पण तिथे त्यांनी काय पाहिलं? सासरचे लोक भोजनावर ताव मारत होते. निराश होऊन पितर पुढे भोग्याच्या घरी गेले. पण भोग्याच्या घरी फक्त थोडंसं अन्न पितरांच्या नावाने दिलं गेलं होतं. ते अन्न अपुरं होतं. मग पितर नदीकाठी जमले आणि दुःखाने आपली आपबीती सांगू लागले. ते म्हणाले, भोगेकडे सामर्थ्य नाही म्हणून आम्हाला उपाशी राहावं लागलं. पण त्याच्या मनात श्रद्धा होती. तो समर्थ असता तर आमचं जेवण झालं असतं. हे ऐकून भोग्याच्या पितरांना दया आली. ते नाचू लागले, गाऊ लागले, भोग्याच्या घरी धन येऊ दे, भोग्याच्या घरी धन येऊ दे. संध्याकाळ झाली, पण भोग्याच्या मुलांना काही खायला नव्हतं. त्यांनी आईला सांगितलं, आई, आम्हाला खूप भूक लागली आहे. आईने त्यांना अंगणात ठेवलेली हौदी उघडायला सांगितली. मुलं धावत गेली आणि काय पाहतात तर हौदी सोन्याच्या मोहरांनी भरलेली होती. मुलं आनंदाने आईकडे धावत आली. आईने स्वतः पाहिलं आणि ती थक्क झाली. पितरांच्या आशीर्वादाने भोगेही श्रीमंत झाला. पुढच्या वर्षीचा पितृपक्ष आला. भोग्याच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे पदार्थ केले. ब्राह्मणांना बोलावलं, श्राद्ध केले आणि दक्षिणा दिली. जोगे आणि जोगेची पत्नी यांनाही सोन्या चांदीच्या ताटातून भोजन दिलं. पितर प्रसन्न झाले आणि भोग्याच्या घराला सुख समृद्धीचा आशीर्वाद दिला. मित्रांनो, ही होती जोगे आणि भोगेची कथा. आपल्याला या कथेतील शिकवण हीच, खरी श्रद्धा आणि विनम्रता कधीही वाया जात नाही. पितरांचा आशीर्वाद घेतल्याने जीवन सुख समृद्ध होतं आणि धनापेक्षा मनाची श्रीमंती जास्त मोलाची असते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपली नाती चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आणि अर्थपूर्ण कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.